मुलांना मोठं होत असताना खूप काही शिकायचं असतं. नीट ब्रश करणं सुद्धा याचाच एक महत्त्वाचा भाग आहे. रोज ब्रश करणं ही सवय कशी बनवायची? मी तुमची ए एन एम ताई घेऊन आली आहे एकदम खास पद्धत. आपण जेव्हा हसतो, बोलतो, जेवण खातो तेव्हा एक गोष्ट अशी जी या सगळ्यांमध्ये कामाला येते आणि ती आहे आपले दात. स्वच्छ दात आपली अनेक गोष्टींमध्ये मदत करतात, जसं की नीट बोलण्यासाठी, जेवण चांगलं चावण्यासाठी, आत्मविश्वासाने हसण्यासाठी. म्हणूनच तोंड आणि दातांची स्वच्छता आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी आवश्यक आहे. तर मग तुमचा काय विचार आहे याविषयी? तुम्हाला माहीत आहे ना की मुलं जे आवडतं तेच करतात. त्यामुळे ब्रश करणे त्यांच्यासाठी मजेदार काम बनवा, अशा पद्धतीने की त्यांना ते स्वतः करावंसं वाटेल. दररोज ब्रश करवून घ्या, जेणेकरून त्यांना आयुष्यभर दररोज दोनदा ब्रश करण्याची सवय लागेल. आपल्या मुलाच्या तोंड, दातांच्या सफाईविषयी अधिक माहितीसाठी आपल्या आशा ताईला किंवा ए एन एम ताईशी नक्की बोला.